The Daily Update News.
Mhasola आणि पहूरच्या जवळपास 35 विद्यार्थी रोज रुई येथे स्वर्गवासी अल्ताफ अली काझी इंग्लिश मीडियम शाळेत तसेच मोठ्या कॉलेजमध्ये शिकण्यासाठी म्हसोला ते रुई रोडने ये जा करतात. या रस्त्याचं अंतर खूप कमी असल्याने या रस्त्याने खूप सारे लोक ये जा करतात. नेहमीच या रस्त्याने वर्दळ असते, परंतु काही दिवसांपूर्वी म्हसोला येथे नव्याने उभारलेले सोलार प्लांटमुळे या सोलार प्लांटच्या मोठ्या मोठ्या ट्रकाने खूप सारा सामान सोलार प्लांट उभारण्यासाठी म्हसोला येथे आणण्यात आला. त्यामुळे कधी न पाहणारे म्हसोल्याच्या लोकांनी 16 चक्क्यावाले जवळपास 15 ते 25 ट्रक या रस्त्याने आले. परिणामी यामुळे हा रस्ता सर्व सत्यानाश लागला. त्यामुळे रोज शाळेत येणारे विद्यार्थी जवळपास 8 दिवसापासून शाळेविना घरी बसू नये. त्यामुळे पालकवर्ग चिंतेत आहे. म्हणून आम्ही वस्तुस्थिती दाखवण्यासाठी माझ्या सहकारी शिक्षकाने आम्ही विद्यार्थ्यांना कशा प्रकारे रोज ने आण करतो या व्हिडिओमध्ये दिसत आहे. कशी आमच्या शाळेची गाडी फसत आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला मोठा धोका निर्माण झाला आहे. कारण की गाडी काढताना मोठे मोठे गड्डे पडले आहेत आणि ते ट्रक आणि ट्रॅक्टर्स आहेत. काही ठिकाणी लोकांना ये जा करताना रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी जे काटेरी झुडपं आहे ते काटे लागतात. मी स्वतः त्या झाडाच्या काट्याला कापले आणि रस्त्याच्या मधोमध पाणी साचले, कारण रोज या रस्त्यावर रेतीचे ट्रक ट्रॅक्टर चालतात. त्यामुळे हा रस्ता खूपच खराब झाला. परिणामी यामुळे विद्यार्थी शाळेपासून वंचित झाले. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शिक्षण बुडत आहे. याला जबाबदार शासन आणि सोलार प्लांट आणि रेती चोरवाले आहेत. 2 दिवसांपूर्वी आम्ही सर्वांनी मिळून रस्ता बनवण्याचा प्रयत्न केला. प्लांटवाल्यांनी थोड्या वेळापुरती दिली आणि आम्ही JCB लावून स्वतः ट्रॅक्टर लावून पाण्यात भिजून त्याच रात्री रेती चोरट्यांनी तो रस्ता स्वतःच्या फायद्यासाठी खराब केला. त्याच्यावर शासनाचा प्रतिबंध लागला पाहिजे. तहसीलदार साहेब यवतमाळ, ठाणेदार साहेब यवतमाळ, ठाणेदार साहेब आर्णी आणि तहसीलदार साहेब आर्णी यांनी या रेती चोरांवर अंकुश लावला पाहिजे. तहसीलदार जर यवतमाळवरून निघाले तर सर्वांना माहीत होऊन जाते. आर्णीवरून तहसीलदार निघाले तर ते पण सर्वांना माहीत होते. रेती चोरटे एवढे सक्रिय आणि हुशार आहेत. माझं एकच म्हणणं आहे, गरिबांच्या लेकरांनी शिकायचं का नाही? त्यांना शिकण्याचा अधिकार आहे का नाही? रेती चोर आणि प्लांटवाल्यांनी या लहान आणि निरागस लेकरांकडे लक्ष द्यावं आणि शासनाने योग्य माहिती तपासून या रेती चोर आणि सोलार प्लांटवाल्यांवर योग्य आणि कठोर कारवाई करून त्यांचे ट्रक जप्त करून ताब्यात घ्यावे. शासनतर्फे JCB लावून मुरुम टाकून आम्हाला रस्ता सुरळीत करून द्यावा आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या शाळेमध्ये येण्याची जी समस्या आहे ती तात्काळ सोडवावी. अन्यथा मी आपणास सांगू इच्छितो की मी सर्व लहान विद्यार्थी घेऊन सोलार प्लांट समोर आणि कलेक्टर साहेबांच्या दालनात आमरण उपोषण करेल. याला सर्वस्वी जबाबदार शासन राहणार. आपणास पुन्हा विनंती करतो की आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या रोज या जाण्याचा रस्ता बनवून देण्यात यावा. शिक्षणासमोर काहीच नाही. जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर सोलार प्लांटला कुलूप लावण्यात येईल. तसेच जिल्हाधिकारी साहेबांच्या ऑफिसमध्ये सर्व विद्यार्थी आणि पालकवर्ग घुसून आमरण उपोषण करण्यात येईल. याला जबाबदार शासन असेल. शिक्षा से ऊपर कुछ और कोई नहीं. धन्यवाद. जावेद अली काझी, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार, यवतमाळ.
सर्वांना नमस्कार. मी कुमार चिंता, यवतमाळ जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक.
येणाऱ्या 22 तारखेपासून आपल्या जिल्ह्यामध्ये दुर्गा उत्सव खूप मोठ्या पद्धतीने सादर करणार आहे. याकरता आपल्या जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच हे उत्सव शांतता पद्धतीने, भक्तीच्या आणि आनंदात आणि उत्साह पद्धतीने तुम्ही सादर करा. आणि जसं आपण गणपती वेळेला आदर्श गणपती स्पर्धा आयोजित केली, तसेच आपण आदर्श दुर्गा उत्सव स्पर्धा पण आयोजित करणार आहे. त्याच्यामध्ये जो जो मंडळी पारंपरिक पद्धतीने त्यांच्या मिरवणूक सादर करतात, तसेच देखावा काही नॅशनलिस्ट पद्धतीने ते सादर करतात, असं आपण वेगळे वेगळे क्रायटेरिया देणार आहे. आणि त्यामध्ये स्पर्धामध्ये पार्टिसिपेट करून आणि आपला यवतमाळ जिल्ह्याला पूर्ण राज्यभरमध्ये नाम रोशन करण्यासाठी नागरिकांना माझ्या विनंती आहे. आणि परत मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.